आज इकडं माळावर घेऊन आलोय. आपा ट्रॅक्टर घेऊन गेलाय, मी इकडं माळावर घेऊन आलतो. सोनी, मोनी, राणी, म्हशीचं वासरू, गाय घेऊन आलोय. गाय ती बांधल्यात, लांबणीच्या बांधल्यात, लागल्यात चरायला. वासरं ती बांधायला चरायला, जोड घातली त्यांच्या. चरण जात सोयाबीन जायली होती. राणी वासर वासर बाजूला चरायले. गाय ती तिकडं साईडला त्यांनी बाजू बाजूला बांधले. म्हशीचं वासरू जायले तिकडे, म्हशीकडे जायले. म्हशीचं वासरू कारवती चरायल्यात मस्त. राणी, मोनी, सोनी मस्त चरायला लागल्यात. 4, 4:30 पर्यंत चारायच्या. रानो खुरटात चरायला लागल्यात. तिकडे मोठं मोठं गवत ते चरण झालेत, बांधायला लागल्यात चरायला. इकडे येऊन बसलोय, लगेच सोयाबीनमध्ये जाते आता. रानो कुठं मोरी मोरी काय आहे? वासर वासर एका साईडला चरायला लागलेत. म्हशीचं वासरू आता गेलं म्हशीकडं. जायला पण लांब आहे शेती, त्याच्यामुळं 4:30 पर्यंत चारायचे. गायची आणली घरी ती घेऊन. गाई वासरं ती पाणी पाजले. 2 वाजता पाणी पाजले होते. ए मोनी, काठी करवालचे गवत आहे चांगले, कवळं गवत फुटलेलं आहे. खुरड आहे त्यात, कवळं गवत फुटले, ती खायला लागलेत. मोनी, राणी ती मस्त चरायली. रानो तांबडी गाय खिलरी, तांबडी गाय खाली पडकात चरायली, खिलरी पण चरायली. मोठी गाय तेवढी बांधायला चरायला लागली. म्हैस समजेच आणली शेतात. सोड का ग काकी बांधावर लगे सोयाबीन जायली का? चर चर तर सोयाबीन खायला लागली होती मोनी. रानू कुठं? इकडं मोरीच काय गटूड नाही. राणी मोरी जायला लागली. कासरा लावलाय मोनीला.
जोड यांची लई दिवसापासून जोड घातली नव्हती, आज घातली जोड. घरून एक मोनी राणी गवसत नाही आणि धानाला पण लई सारखं जाते, चरत पण नाही बरं. धानाला इकडून आणली तिकडे जाते, तिकडून आणली की काय बांधायला येते, त्यामुळे ती जोड घातली होती. मस्त चरायला लागले. मोनी काय सोयाबीन मध्ये ऐक राणी लागली तिकडे मोरी जायला. काय ती मस्त संध्या चरायला लागलेत. 4-4:30 पर्यंत चारतो. जायला पण शेत लांब असल्यामुळं 1-1.5 किलोमीटर जावं लागतंय, त्यामुळे लवकरच जायचं. मस्त चरायला कारवडी कासरा लावलाय. राणी लगेच सोयाबीनमध्ये जाते म्हणून तिला कासरा लावून जोड घातली आज दोघीची. लई दिवसापासून जोड घातली. पहिले नवीन शेतामध्ये आणि तर तवा जोड घातलेली, पुन्हा नव्हती घातली. इथं आलेच गवसत पण नाही, पकडत नाही काय नाही, त्यामुळे जोड घालून आणले होते. जाताना रिकाम्या सोडायच्या, रिकाम्या सोडून न्यायच्या. घरी गेलेस प्रत्येक ते पकडते त्यांनी बांधायला येते. असं शेतामध्ये आलेस गवसत नाही, लगेच धानामध्ये जाती. त्या बांधायला चरली, चरती चरती लगेच सोयाबीनमध्ये जाती. दुसऱ्या बांधायला जाऊन लगेच सोयाबीनमध्ये जाते, म्हणून तिला बांधावंच लागते. गाई ती बांधल्यात, चांगलं मस्त खायला आलंय. केवढाली गवत आहे, कारवडी खुरटामध्ये चरायला लागेल. कवळं गवत फुटलेलं असं गोड लागतंय, ते तेवढं खायला लागलेत. राणी पुढे गेली. म्हशीचं पण वासरू आलं इकडे. लाली पण आज शेतामध्ये आली. राणे लाले लाली पण आज शेतामध्ये आली. वापस हाकायला तर जाणार झाली ती. मस्त चरायला कारवडी. म्हैस पण चरायली का. मोठी गाय तेवढी लिंबापाशी त्या बांधावर चरायला लागली. खिलारी तांबडी गाय इथं चरायला लागल्यात खाली पडकामध्येच. मस्त खायला आलंय. मोने लालू लाली पण आली या शेतामध्ये. नसी पर हाकायला वापस तर जाणार झाली ती, आली शेतामध्ये. लाले कशाला आली शेतामध्ये? काय राणी पशी बसली जिथं वासर चरायली ते जरा लाली पण.
राणी पशी येऊन जसं राणी मोरी जाईल तसं लाली पण मोरी जाती. म्हशीचं वासरू लालीला मारतंय. लाईक करा व्हिडिओला. मस्त चरायला कारवडी ती. हाय एक समजा लागली चरायला. लालो राणे, आता राणी जाऊस दमती. शेत पण लय लांब आहे. राणी दमती आता मागं मागच राहती. रानो आज कशी पायपिटी? मोने मोने मोहन वरी ये. चल वरी चल. सोयाबीन मध्ये जायला लागल्यात. ते शेंगा मोठ्या मोठ्या झाल्या, ते शेंगा खायला लागल्यात. राणी पण लई करायला लागली. राणी मोने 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 वरी ये, चल चल वरी. जोड घातली दोघाची, दोघीची राणी मोनीची जोड, सोनी मोनीची जोड घातलेली. वन चल वरी. काय चरकी. मस्त चरायला कारवडी. नसती जोड घातली तर आतापर्यंत ह्या सोयाबीनमधून तिकडे पलीकडल्या सोयाबीनमध्ये गेल्या असत्या आणि चारल्या पण नसत्या, पोट पण भरलं नसतं त्यांचं. लाले बस, काय झालं? गेली का राणी पुडी? आता राणीच्या पुडी जाऊन बसती. बसती त्या. उभारली लाली पण. मोने खाली जाऊ नको. लाईक करा व्हिडिओला. रानो लाले त्याच्या घरी लय दिवसापासून, लय दिवसांना आली लाली शेतामध्ये. लाले जायली पुडी.
मोनी लाचर मोनी लगेच मोनी चल चल हो रे हो. का ग बांधून टाकील म्हणून जोड घातली तुमची आज. दहानाला जायला लागला. सोयाबीन शेंगा खायला लागल्या आता. मोठ्या मोठ्या झाल्या शेंगा. केवढ्याला झाल्या शेंगा सोयाबीनच्या. ए वांटरो गेले म्हशीचं वासरू पण इकडे बांधायला. राणीची आई ही तांबडी गाय, एका डोळ्यानं आंधळी ती. राणी राणी आईकडे जात नाही काय नाही. घरी नेलं धार काढताना तेवढी पिती पण नाही बरं पित गायकडे कसली जात नाही. चराची आरी पडती. रानू म्हशीचं वासरू ताणलं होतं वळणामध्ये समजा पाणीच आहे. इथून इकडे समजा पाणीच आहे. गवत मोठं दिसेल समजा पाणीच आहे. पहिले म्हशीचं वासरू वळणामध्ये पाणी. समजा पाणी वाहिले ह्या वळणाच्या कडेने. ही मध्येच कोरड आहे तेवढं बांधायला पण कोरड आहे.